पण ते गँग आता स्वतः सार सारख्या सरळ करायच्या त्यांना रस्ता नुसता मंजूर करून बिल जो काढेल ना त्याला नाही मातीत घातला तर बोला मग ते आयला काहीतरी काहीतरी याने कुठंतरी मारली पण धर्म सहयोगाने आईबापाच्या कृपेने सुलत्याच्या कृपेने बरंच चांगलं चाललंय आमचं सांगतो आजचे पुढारी पाया पडण्याच्या लायकीचे नाही बीडमध्ये युवा संवाद मेळावा झाला त्या ठिकाणी अजित दादा पवार महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री हे बोलत होते अतिशय सुंदर असं त्यांचं भाषण झालं आजचे नेते पाया पडण्याच्या लायकीचे नाहीत असं प्रांजळपणे तिने आपल्या ह्या भाषणामध्ये मत मांडलं त्याचबरोबरनं बीडमधील जी सद्यस्थिती आहे ती कशी स्वतःसारखी आपल्याला सरळ करायच्या या बाबतीमध्ये तिने आपलं मत मांडलेलं आहे राखेच्या संदर्भात बोललं जातं ते राख राख कलेक्ट करणारी गॅग वाळू गँग भूखंडवाली सारख्या सरळ करायच्या इलाज नाही तुम्ही घाबरू नका तुम्ही चुकूही नका पण तुम्ही कुणाच्या दबावाला घाबरू नका त्या संदर्भात आज पण आता बऱ्याच गोष्टी मी एक्साइजच्या सेक्रेटरीला पण आहे काय काय करायचं ते येताना आमचं बोलणं झालं मी इकडं उतरलो आठ वाजता आणि मी योगेशजींच्या घरी गेलो आणि त्यांना सांगितलं की तुम्ही अधिकाऱ्यांच्या बरोबर बसून ही सगळी तयारी करा म्हणजे मग मी मीटिंगला बसल्यावर माझाही वेळ वाचेल आणि आपले काम पण लवकर होतील आणि मी एवढी व्यवस्थित यंत्रणा राबवतो तुमचं तुम्हालाच तुम्हा तुम्हा कळेल की मागच्या तुलनेमध्ये कामाचा स्पीड वाढलेला आहे पण पण मंजूर करून जो काढेल ना त्याला नाही मातीत घातला तर बोला मग तो रस्ता दाखवावा लागेल पहिले फोटो ते जे डेप्युटी इंजिनियर असेल तसले लाड अजिबात होणार नाही जो पैसा आहे तो पैसा सत्कारणी लागला पाहिजे पै पैचा हिशोब नीट लागला पाहिजे मी पण पाच पैसे कुणाचा मिंदा राहणार नाही पण जो पैसा दिला जाईल आता उद्या इथंही पैसे जे काही तुझ्या खुर्च्या बिरच्या तुटल्या कुठं बैरम तुटला म्हणत होता तेही चांगल्या पद्धतीने आपण करू पण ते केल्यानंतर टिकवण्याचं काम तर तुमचं आहे ना कमी येऊन बघू तुटली कर खुर्ची मी करून देईल ना पण तुमचं तुम्ही स्वच्छ ठेवलं पाहिजे इथून पाच दिवशी कुठंतरी थुंकायचं काहीतरी गुटखा खायचा काहीतरी खायचं आणि ते तसं नाही ना चालणार तुम्ही तुम्हालाही चांगल्या सवयी लावून घेतल्या पाहिजे कुठं बाहेर गेलं की काहीतरी फेक मी तर मला शाल घातली ना त्या ज्या शाली असतात ना आमच्या पंढरपूरला टाकतात तशा जरीच्या त्याच्यातला कागद तसाच हार आणला ना, ना ते पिशवी असते तिथेच मी पहिली ती पिशवी चलतो आता मी आता उचलायला सुरुवात केल्यावरती लाज गाजत नाही दादा राहू द्या दादा राहू द्या मग तुला मी उचलेपर्यंत कळलं नाही का तुझी अक्कल कुठे घाण टाकली होती नका ना आणू शाली आणू नका टोप्या घालू नका मला त्याच्यामध्ये हार घालू नका येऊन नुसता नमस्कार करा तो मला प्रेमाचा वाटेल पण भला मोठा हार जेवढा मोठा हार तेवढी भीती वाटते यायला काहीतरी काहीतरी याने कुठ तरी मारली काय मारली ती बघा तुम्ही आणि त्याच्यामुळं ते हाराचा बॉज आहे आता आपल्या मानगुटावर सुरती चिन्ह काही देऊ नका कर्म धर्म संयोगाने आई बापाच्या कृपयानी सुलत्याच्या कृपयानी बरच चांगलं चाललंय आमचं काही देऊ नका फक्त प्रेम द्या माझा नमस्कार घ्या तुमचा नमस्कार करा पायाही पडू नका मी जाहीरपणे सांगतो आजचे पुढारी पाया चे चे पाया पडण्याच्या लायकीचे नाही ज्याच्या त्याची हिस्ट्री आठवा अर म्हणाल मी कुणाच्या पाया पडलो कुणाच्या पाया पडलो आई बापाच्या पाया पडा ना गुरुंच्या पाया पडा तुम्हाला जो गुरु म्हणून शिकवतो त्याच्या पाया ना पूर्वी यशवंतराव चव्हाण वसंतदादा वसंतराव ना एक मोठी माणसं होती आबा एवढी मोठी माणसं होती त्यांच्या पुढं नतमस्तक होऊ ना छत्रपती शिवाजी महाराज आहेत संभाजी महाराज आहे राजमाता जिजाऊ आहेत बाबासाहेब आंबेडकर आहेत महात्मा फुले मौलानाचा अण्णाभाऊ साठे महान गुरु म्हणून शिकवतो त्याच्या पायापडाना पूर्वी यशवंतराव चव्हाण वसंतदादा वसंतराव ना एक मोठी माणसं होती आबाळा एवढी मोठी माणसं होती त्यांच्या पुढे नतमस्तक होऊ ना छत्रपती शिवाजी महाराज आहे संभाजी महाराज आहे राजमाता जिजाऊ आहेत बाबासाहेब आंबेडकर आहे महात्मा फुले मौलानाजा अण्णाभाऊ साठे महान युगपुरुष होऊन गेले किती महिला कि, किती जणांची नाव घेऊ पण ह्याच्यामध्ये जे फार म्हणजे वाईट वाटून घेऊ नका युवकांनो मी तुम्हाला हे तरुणांच्या करताय बर का तुम्ही हा की तुम्ही त्या संदर्भामध्ये उगीचच पाया पडत मग त्याच्यात लाचारी पत्कारायला सारखं वाटत का बाया पडायचं आपण असं नमस्कार करू ना आपण पूर्वी काय म्हणायचो राम, राम किंवा नमस्कार म्हणायचो की नाही सलाम वालेकुम काय हरकत आहे आपण सगळ्या जाती धर्माचा आदर केला पाहिजे कुणाचाही आपण त्या ठिकाणी मनात आडी ठेवता कामाने ही पण माझ्या तुम्हाला सगळ्यांना सा सांग